नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या दहा मेला अप्सरा हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यात एक अतिशय महत्त्वाची भूमिका साकारते ती अक्षता. अक्षता, तारांगणमध्ये तुझं खूप स्वागत. आत्ता आम्ही ह्याचा काही भाग बघितला, काही गाणी बघितली, मला अतिशय आवडली. म्हणजे त्याची चाल तर सुंदर आहे, त्याच्या अ, शब्द चांगले आहेत आणि मुख्य म्हणजे तुम्ही जो कलाकाराने त्याच्यात जो रंग भरलायस आणि स्पेशली तू सुद्धा काही अ, ह्याच्यात झलक दाखवतीयस तुझ्या कामाची. मुळात हा सिनेमा कसा झालाय आणि काय आहे ह्याच्याबद्दल आणि तुझ्या भूमिकेबद्दलही सांग.
मुळात हा सिनेमा कसा झालाय ही खूप मोठी स्टोरी आहे, कारण गेल्या वर्षभर आम्ही ह्या चित्रपटाच्या मागे आहोत आणि सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे त्यामुळे, आणि सगळ्यांची मेहनत ही जी काही एकत्र आली आहे म्हणून हा सिनेमा आता दहा मेला तुमच्या भेटीस येतोय तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. आणि फिल्म जितकी भारी आहे तसंच माझं कॅरेक्टरही आहे.
काय नाव आहे तुझ्या कॅरेक्टरचं?
<laughs> रिंकू आहे माझ्या कॅरेक्टरचं नाव आणि अम, हे फार जवळची भूमिका आहे माझ्या खरं तर, कारण अम, रिंकू मला असं वाटतं अ, म्हणजे हा इंटरव्ह्यू किंवा कोणीही ज्या ज्या अ, मुली जाऊन हा चित्रपट बघणार आहेत, मला असं वाटतं तुम्ही प्रत्येक जण त्या रिंकूला इतकं रिलेट करणार आहात, कारण अगदी जिवलग मनापासून प्रेम देणारी आणि आपल्या मित्रमंडळींना सांभाळून ठेवणारी, आणि त्यात तिला एक चटक असते की ती रील्स बनवते, ती व्हिडिओज काढते आणि ती एक इन्फ्लुएन्सर सुद्धा आहे.
बर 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 ओके.
पण ती जितकी बाहेरनं जितकी कठोर आणि डॅशिंग बोल्ड वगैरे आहे तितकीच ती आतनं नरम आणि बिचारी छोटीशी अ, चिमणी आहे.
हा,
सो तिला तुम्ही भेटालच दहा तारखेला.
बर बरोबर. आणि ह्या अ, जो ग- आम्ही गाणी बघितलीत, त्या एका गाण्यात तू काय नाचलीयस, म्हणजे ती जी तुझी एनर्जी आहे ना ती तुफान आहे. म्हणजे मला तर मुळात सांग, तुझं म्हणजे नाचाचं हे इनबिल्ट आहे तुझ्यात का तुझ्याकडून हे सगळं काढून घेतलंय?
मी सो मी सात वर्ष मी अ, नालंदाची स्टुडंट आहे. मी भरतनाट्यम शिकली आहे.
बर.
मी नॅशनल इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशन, मी लहान असताना माझी आई मला सगळीकडे घेऊन जायची. सो ते कुठेतरी सगळं डान्सचं सगळं एकंदरीत इथे आलंय.
ओ बर.
आणि आ- हे माझं पहिलं ॲक्च्युली गाणं आहे ज्यात मी नाचतेय.
आलंय. बर. हम्म.
म्हणजे आधीचे जे काही चित्रपट झाले त्यात फक्त गाणी होती, पण मी नव्हते त्यात.
बरोबर बरोबर.
<laughs> पण या हे माझं पहिलं गाणं आहे ज्यात मी नाचतेय.
तेव्हा तू पूर्ण त्यात जीव ओतलायस, दिल खोल के अ, हे केलंय.
जीव ओतलाय मी त्यात. <laughs> हो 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 हो.
बरं, मला सांग, तुमची टीम छान आहे, नवीन आहे, हिरो हिरोईन आजूबाजूची सुद्धा. कसा होता शूटिंगचा तुमचा अनुभव सगळा?
शूटिंगला आम्ही जितकी मजा केली आहे ना, म्हणजे कॅमेरा चालू असताना पण आणि नसताना पण, आणि असं बरेच अ, असे इन्सिडेंट्स होते की आम्ही खूप इम्प्रोव्ह करतोय काहीतरी किंवा काहीतरी डेव्हलप करतोय त्या त्या वेळेला, आणि ती प्रोसेस इतकी सुंदर होती ना.
बर बर
नो डाऊट आम्हाला सगळ्यांनाच एकमेकांकडनं खूप काहीतरी शिकायला मिळालंय, जे आम्ही अ, म्हणजे ही फॅमिली जी एक घडते चित्रपट बनवताना, मला नाही वाटत की ही फॅमिली पुढे जाऊन कधी तुटेल.
बर बरोबर.
हे मित्र आम्ही आता ह्याहून पुढे आता घेऊन जाणार आहोत आणि ही अशीच एकमेकांना जसं सेटवरती मदत करत होतो तसं आयुष्यातही करतो.
बर बरोबर. हा सिनेमा आता दहा मेला रिलीज होतोय. आता पुढचा तुझा प्रवास कसा असणार आहे, काय काय नवीन फिल्म करतेस?
अ, आता सध्या मी नाही सांगू शकत मी काय फिल्म करते, पण वेट अँड वॉच, बरंच काय काय नवीन तुमच्या भेटीस येणार आहे.
अगदी खूप छान. मी तुला याच चित्रपटासाठी भरपूर शुभेच्छा देतो आणि तुझं अभिनंदन. धन्यवाद.
Thank you, thank you so much.